एक जानेवारी आली की काही जातीवादी किड्यांना आठवतं की म्हणे काय तर छत्रपती संभाजी महाराजांचा बदला पाचशे महाराणी नाही घेतला किंवा छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे शिवलेंनी शिवले, गणपत महाराणा नाही शिवले. येरीवारी ही झोपलेले लोक असतात, ह्यांना समाजाशी काही घेणं देणं नाही, ह्यांना फक्त जातीवाद निर्माण करायचा. बौद्ध बांधवांसाठी तो शौर्याचा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे, ते बांधव तिथं मानवंदना देण्यासाठी जातात, मग ती त्यांचे व्हिडिओ वगैरे टाकतात. त्यावेळेला काही जातीवादी आणि फक्त हिंदू धर्मात किंवा मराठीत किंवा बौद्ध द ह्याच्यात किंवा सगळीकडंच असे जातीवादी किडे आहेत बरं का. आणि त्यांचं फक्त सोशल मीडियावर वातावरण गरम करायचं हेच काम ह्या जातीवादी किड्यांचं असतं, बाकी काहीच नाही. आणि मोजकेच आहेत असे चार पाच जण, ह्या जातीमध्ये चार पाच जण, त्या जातीमध्ये चार पाच जण, त्या धर्मामध्ये चार पाच जण. एवढं म्हणजे ह्या जातीवर कधी टीका करायची, त्या धर्मावर कधी टीका करायची, महाराजांवर कधी टीका करायची, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर कधी टीका करायची. अरे बाबांनो, आपल्या थोर पुरुषांनी असा विचार कधीच केलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य निर्माण केलं ना, तेव्हा अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि त्या स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य डोळ्यासमोर ठेवून संविधान लिहिलं, तर त्या संविधानावर पण काही बोटं उचलतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाही लिहिलं, हे न केलं. अरे बाबांनो, त्या थोर पुरुषांनी जीवाचं रान करून हा समाज एकजूट राहावा म्हणून एवढे प्रयत्न केलेत आणि ह्या समाजामध्ये कधीच त्यांना असं वाटलं नाही की हे किडे जन्माला येतील असं सोशल मीडियावर वातावरण गरम करणारे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर स्वतःच्या कुटुंबाचा विचार केला असताना तर आज त्यांचं जे वंशज आहेत ते अंबानीपेक्षा श्रीमंत झाले असते हो, पण नाही, त्यांनी केलं समाजासाठी कार्य. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य निर्माण केलं तेव्हा अठरा पगड जातीला घेऊन गेल स्वराज्य निर्माण केलं आणि आपल्या वडिलांनी स्वराज्य निर्माण केलं, त्या स्वराज्याचं रक्षण करता करता माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी जीवाचं बलिदान दिलं. आणि आपण काय करतोय, आपण करतोय काय, ह्यांच्यावर टीका करायची तर त्यांच्यावर टीका करायची. आणि मी म्हणत नाही फक्त आपल्या मराठीमध्येच असे लोक आहेत, सगळीकडेच आहेत. कारण आता काही गौरी गणपतीचे दिवस आले की त्या काही लोकांना पण आठवतं, काही जातीवादी किडे त्यांच्यातले पण त्यांना काय आठवतं की म्हणे गणपती घराघरात गणपती आहे तर मग लालबागच्या राजालाच का द्यात जाताय आणि सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का, असेही व्हिडिओ व्हायरल होतात. पण ही जी मोजके जातीवादी किडे आहेत ना, त्यांना चांगलं ठेचलं पाहिजे एकदा, तेव्हा त्यांचंही सोशल मीडियावर देवाधर्मावर टीका करणे, संविधानावर टीका करणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर टीका करणे, ही छत्रपती शिवाजी महाराजांवर टीका करणे. आत्ता ख्रिसमस म्हणजे ना ख्रिसमस येतोय, आश्चर्याची गोष्ट आहे, ख्रिसमस आलेसच आमच्या काही लोकांना वासुदेव आठवतो.
का हो एक तरी ख्रिश्चन बांधव तुम्हाला म्हणला का की बाबा तुम्ही वासुदेव दारात मागायला आल्यानंतर त्याला वापस पाठवा किंवा तुम्ही तुमच्या लेकरांना वासुदेवाचं महत्व सांगू नका? त्यांनी सांगितलं का तुम्हाला? म्हणजे कमी तुम्ही पडलेत ना तुमच्या लेकरांना शिक्षण द्यायला. वासुदेव ही आपली संस्कृती आहे आणि वासुदेव काय फक्त ख्रिसमसच्या दिवशीच येत नाही, वासुदेव नेहमीच आपल्या दारात येतात, वासुदेवाचे गाणे म्हणतात. पण ती जी संस्कृती आहे ती कुणामुळे मोडकळीस आलेली आहे? ख्रिश्चन धर्मामुळे आलेली आहे का? आपल्यामुळे आलेली आहे, फक्त आणि फक्त आपल्यामुळं. कारण आपण आपल्या लेकरांना वासुदेवाचं महत्व कधी सांगतच नाही, आपण आपले सण कधी व्यवस्थित साजरे करतच नाही, आपण आपला धर्म जपायचं कामच करत नाही आणि त्याचा दोष मात्र आपण आता असे सोशल मीडियावर भरपूर व्हिडिओ पाहिले बरं का. आता कोणते व्हिडिओ तर हिंदूंना कन्वर्ट करत आहेत ख्रिश्चन धर्मामध्ये किंवा इतर कुठल्याही धर्मातल्या लोकांना कन्वर्ट करत आहेत. बरं ठीक आहे, ख्रिश्चनचे लोक त्यांचं महत्व सांगत असतील, येशूने हे केलं ते केलं म्हणून ते तुम्हाला कन्वर्ट व्हा म्हणत असतील, पण तुम्हाला म्हणजे बुद्धी नाही का? तुम्हाला म्हणजे अक्कल नाही का? कन्वर्ट तुम्ही का होताय कन्वर्ट? त्यांनी तुम्हाला किती बी महत्व सांगितलं तर तुम्ही तुमच्या धर्मावर का ठाम राहत नाहीत? आणि मग तुम्ही त्या ख्रिश्चन लोकांना दोष देऊन त्यांना दाबदडप करून तुम्ही आमच्या दाराला का आले म्हणून, आता एखादा भिकारी तुमच्या दाराला आला म्हणून तुम्ही भिकाऱ्याला तुमची प्रॉपर्टी देताय का? नाही देत ना. आता विषय आणखीन आपल्या मुस्लिम बांधवांचा तुम्हाला एक सांगू का? आता बांगलादेशमध्ये जे बंगालमध्ये जे झालेलं आहे बांगलादेशमध्ये ते खूप चुकीचं झालेलं आहे. आपल्या एका बांधवांना जा बांधवाला जाळून मारलेलं आहे हानमार करून. का तर ते असं म्हणलं जातं की अल्लावर काहीतरी बोलला होता, बरोबर? हे खूपच चुकीचं झालेलं आहे. पण मला एक कळत नाही, तिथल्या मुसलमानांनी जे जिहादी काही नालायक लोक आहेत त्यांनी तसं केलं म्हणून आपण आपल्या भारतातल्या मुसलमानांना टार्गेट करायचं का? अहो आपल्या भारतात काही देशप्रेमी मुसलमान खूप आहेत. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच आपली ही संस्कृतीच नाही आपण कुणाला टार्गेट करावं. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण करत होते तेव्हा मोगल, पोर्तुगीज असे कितीतरी होते आणि मोगल इतके म्हणजे कटाक्ष होते, इतके अन्याय करत असताना सुद्धा त्यांचेच काही मुस्लिम बांधव एकदम कटाक्ष छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून होते. मग ते मोगल अन्याय करायले म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे जे मुस्लिम मावळे आहेत त्यांना बाजूला हाकालायचं होतं का, की बाबा तू जातीनं मुस्लिम आहे ना तर तू अजिबात आमच्या मावळेच्या ह्याच्यात राहायचं नाही, तू महाराष्ट्रात राहायचं नाही, असं म्हणायला पाहिजे होतं का छत्रपती शिवाजी महाराजांनी? नाही ना. कारण एका आईच्या पोटी जर समजा तीन चार लेकरं जन्माला आले आणि त्याच्यातला एखादा लेकरू जर गुंड, चोर, नालायक निघला म्हणून त्या आईनं बाकीच्या तीन लेकराला पण तू गुंडायचं नालायकायचं म्हणून घरातून हाकालायचं असतंय का त्या एकाच लेकराला हाकालायचं असते? अरे आपले विचार सुधरा. काही जण म्हणतात ना की बाबा हिंदू धोक्यात आहे, हे आहे ते आहे, मान्य आहे ना हिंदू धोक्यात आहे, पण हिंदू धोक्यात हिंदूमुळेच आहे बरं का. हिंदू स्वतः कट्टर नाही.
चार जण घरात सुखानं खातेत, बाकीच्यावर संकट आलं तर सुखानं खाणारे चार जण म्हणतात आमचं तर कुटुंब चाललंय व्यवस्थित, आम्ही का त्या लपड्यात पडा. अरे शेजारी एखाद्या हिंदूला मारायला तर कोण सहसा जास्त लवकर एकजूट दाखवत नाही. अरे बाबा कोण त्याच्या भांडणात पडा, कोण त्याच्या लपड्यात पडा, ही आपले विचार आहेत आत्ताचे, आणि तेच कारण आहे. आणि तुम्ही इतरांना दोष देताय. अरे प्रत्येक वेळा हेच चाललेलं आहे. तुम्हाला एक साधी गोष्ट सांगते, आम्ही मी म्हणजे एका खेडेगावात माझा जन्म झालेला आहे, मी आत्ता नंतर पुण्यात आलेली आहे. पण जेव्हा माझं लग्न नवीन झालेलं होतं, माझे लेकरं लहान होते. लेकरं लहान असताना आमच्या गावात पण मुस्लिम भाभी ती होत्याच. आणि ज्या वेळेला मी डोक्यावर टोपलं घेऊन शेतात जात होते ना मोलमजुरी करायला, तेव्हा माझं लेकरू पहिली दुसरीला होतं, तर आम्ही शेजारी भाभीला सांगून जायचो, भाभी पोरग शाळेतून आलेस तेवढं घर उघडून द्या बरं का, आणि त्याला शिकेवरची दुरडी काढून द्या. का तर लेकरू लहान असते ना, त्याच्या हाताला शिकेवरची दुरडी येत नाही. आम्ही शेतातून घरी येईपर्यंत ती शेजारची भाभी आमच्या लेकराकडे लक्ष ठेवत होती. मग तिला बी लेकरं होते, पण त्या भाभीच्या लेकरांची कधी वाईट नजर आमच्या लेकरांवर गेली नाही ना. आमच्या लेकरांनी त्या मुस्लिम आहे ना असलं कधी जातीभेद केलेला नाही. तीच संस्कार आज माझ्या लेकरांवर आहेत बरं का. माझे लेकरं बी कधी जातीभेद करत नाहीत, कारण आमच्या राजांची ती शिकवणच नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ती शिकवणच नाही, कुठल्याच थोर शाहू फुले कुठल्याही थोर पुरुषांची ती शिकवण नाही. मला एक सांगा, सावित्रीबाई फुलेंनी जेव्हा अंगावर चिखल माती झेलली, कशासाठी? महिला शिकल्या पाहिजे, महिला शिकल्या पाहिजे. चूल आणि मूलच महिला करतात, महिला अशिक्षित आहेत, महिला साक्षर झाल्या पाहिजे, म्हणून सावित्रीबाईंनी शेणमाती अंगावर झेलली. मग सावित्रीबाईंनी फक्त माळेच्याच महिला शिकल्या पाहिजे म्हणून प्रयत्न केले का हो? नाही ना. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, फक्त मराठ्यासाठी स्वराज्य निर्माण केलं का हो? नाही ना. छत्रपती संभाजी महाराजांनी जीवाचं बलिदान दिलं, ती फक्त मराठ्यासाठीच दिलं का हो? थोर पुरुषाला वाटून घेणारे कोण आहेत? आपणच घेतलंय, आपण वाटून घेतलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं तर अखंड भारतासाठी संविधान लिहिलंय बरं का. त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर म्हणलेलेच नाहीत की हिंदू धर्मामध्ये खूप जातीभेद झालेला आहे, हिंदू धर्मामध्ये खूप त्रास झालेला आहे, म्हणून मी आज हिंदू धर्म बदलला. हिंदू धर्मामध्ये मनुस्मृती होती म्हणून मी आज हिंदू धर्म बदलला. हिंदू धर्मामध्ये आम्हाला पाणी प्यायला मटकं वेगळं असायचं, हे असायचं, म्हणून मी हिंदू धर्म बदलला. तर मी जे संविधान लिहितोय भारताचं, ती संविधान लिहित असताना ह्या संविधानाचा लाभ हिंदू धर्माला अजिबात झालाच नाही पाहिजे, असं म्हटले का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कधी? म्हणलेच नाही तो. हे जे विचार आहेत ना, हे माझ्या थोर पुरुषांचे विचार होते. त्यांनी कधीच कुठल्या एका जाती धर्मासाठी केलं नाही, तर अखंड भारतासाठी झटत राहिले. आणि आपण आज काय करतोय?
त्याच भारतात राहतोय ना आपण, त्याच भारतात राहतोय. मोठ्यापणात सांगतोय आपण, साधू संतांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेल्या भूमीमध्ये माझा म्हणजेच महाराष्ट्रामध्ये माझा जन्म झालाय. खूप मोठ्यापणात सांगतोय ना आपण. थोर पुरुषांच्या विचाराचा जो पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्रामध्ये जन्म झालाय. हे फक्त बोलण्यापुरतं आणि सांगण्यापुरतं. मग थोर पुरुषांचे विचार आपण कधी डोक्यात घेणार? कोणतरी उठतं देवाधर्मावर, कुठले तरी सण आले मराठ्यांचे की देवाधर्मावर टीका, आणि त्याच्यात फक्त मोजके चार लोक आहेत सोशल मीडियावर बिघडलेले कुत्रे आणि कुत्रे, चारच आहेत बरं का. कोणतरी सण आले मराठ्यांचे की त्याच्यावर टीका करायला चालू, कोणतरी बौद्धांचे हे आले की त्याच्यावर टीका करायला चालू. अरे कशासाठी? काय तुम्ही जन्माला येऊन म्हणजे काय, थोर पुरुषांनी जन्माला आले त्यांच्या नावाची ठसे पाठीमागं ठेवून गेले. जोपर्यंत चंद्र सूर्य सगळं काही आहे, जोपर्यंत ही पृथ्वी आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं, संभाजी महाराजांचं, शाहू फुले आंबेडकर हे सगळे तोपर्यंत नाव राहणार आहे. पण आपण त्यांना, आपण स्वतःला शिवकन्या, भीमकन्या, शिवपुत्र, भीमपुत्र मानतोय ना, मग आपण काय करतोय? अरे फक्त आपण त्यांना बाप म्हणतोय ना, छत्रपती शिवाजी महाराज आमचे बाप आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे बाप आहेत म्हणतोय ना आपण. फक्त बाप म्हणून चालत नाही हो, त्यांचे विचार आपल्या डोक्यात असणं गरजेचं आहे, त्यांचे विचार. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सांगू का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धर्म सोडावा लागला ना, हे त्यांचं नाही तर आपल्या धर्माचं दुर्भाग्य आहे. काही जी मनुवादी विचारांचे लोक होते ना, त्या लोकांमुळं आज आपण हिंदू धर्मातला एक हिरा गमावलेला आहे. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आणि आत्ता पण बटेंगे तो कटेंगे ही फिक्स आहे बरं का. म्हणून जाती जातीत वाद करणं, ह्या धर्मातल्या लोकांनी त्या धर्मावर टीका करणं, त्या धर्मातल्या लोकांनी ह्या धर्मावर टीका करणं, सोडा रे, सुधरा आता तरी. थोर पुरुषांचे विचार हे कधीच नव्हते बरं का.